शिर्डी येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना एअरगनचा धाक दाखवून लुटणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केली. टोळीतील 7 आरोपींकडून 9,64,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर अहिल्यानगर, घोटी, वैजापूर येथील दरोड्याचे गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. विजय गणपत जाधव, सिद्धार्थ भाऊसाहेब कदम, राहुल संजय शिंगाडे, सागर दिनकर भालेराव, समीर रामदास माळी यांच्यासह 2 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. 16 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी गुजरात येथील मोहित महेश पाटील हे कारने प्रवास करीत असताना आरोपींनी मोटरसायकल आडवी लावून एअरगन, गुप्ती व कोयत्याचा धाक दाखवून सोन्याचे दागिने व मोबाईल चोरून नेला. या आरोपींच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, बाळासाहेब नागरगोजे, फुरकान शेख, प्रमोद जाधव, बाळासाहेब गुंजाळ, सागर ससाने, रमीराजा अत्तार, रोहित येमूल, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, सुनील मालनकर, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, उमाकांत गावडे व चंद्रकांत कुसळकर यांचे पथक तयार केले. 19 फेब्रुवारी रोजी पोलीस पथक कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत आरोपींचा शोध घेत असताना माहिती मिळाली की वरील गुन्हा विजय गणपत जाधव याने केला असून ते पांढऱ्या रंगाच्या कारमधून लासलगाव, जिल्हा नाशिक येथून शिर्डीच्या दिशेने येत आहेत. त्यानुसार पथकाने शिर्डी येथील कारवाडी फाट्याजवळ सापळा रचून कार अडवली. चालकासह अन्य लोकांना ताब्यात घेतले असता त्यांनी नावे सांगितली. त्यांच्याकडून अंगझडती घेतली असता 9 लाखांची मोटर कार, 45 हजारांची दुचाकी, 11 हजारांचे मोबाईल, 3 हजारांचे 2 एअरगन, छर्रे, लोखंडी कत्ती असा 9,64,000चा मुद्देमाल जप्त केला. तपासकामी आरोपींना कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील 1-1.5 महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते.
गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे CCTV footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून 4 साथीदार म्हणजे एकूण 7 जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले इर्टिगा वाहन, 2 एअरगन, 3 कोयते आणि 4 सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.